Ahilyanagar news, आवाज सत्याचा.
नगरसेवक युवराज पठारे भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ पारनेर शहरात निषेध मोर्चा. पारनेरचे नगरसेवक व तालीम संघाचे अध्यक्ष युवराज पठारे यांच्यावर झालेल्या गोळीबार हल्ल्याचा निषेध मोर्चा व पारनेर शहर कडकडीत बंद. तसेच या हल्ल्याचा सखोल तपास करून या घटनेतील संबंधिताला अटक करावी या मागणीसाठी पारनेर समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने पारनेरचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांना लेखी निवेदन देण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले की पारनेर शहरवासी आपणास असे निदर्शनास आणू इच्छितो की गुरुवार दिनांक 15 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास बसस्थानक परिसरात पारनेर शहराचे नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते युवराज कुंडलिक पठारे यांच्यावर भ्याड हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला, परंतु सुदैवाने पुढील अनर्थ टळला. पारनेर शहर अत्यंत शांतताप्रिय असून या अगोदर अशा पिस्तुलाने हल्ला करण्याचा प्रयत्न कुणीही केलेला नाही. सदर झालेला प्रकार अत्यंत निंदनीय असून पारनेर शहराला शांतता बिघडवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न असून आम्ही पारनेर शहरातील सर्व नागरिक एकमुखी या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करत आहोत. तसेच या प्रकारात असलेले गुन्हेगार सराईत असण्याची शक्यता आहे. या निवेदनाद्वारे आपणास विनंती करण्यात येते की झालेल्या घटनेतील सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करून कडक शासन करावे व पारनेरची शांतता अबाधित राखावी. तसेच बस स्थानक ते कॉलेज परिसरात कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवावा अशी मागणी करण्यात आली आहे. या निषेध मोर्चावेळी पारनेर नगरपंचायत अध्यक्ष नितीन अडसूळ, संजय वाघमारे, शैलेश औटी, वसंत चेडे, शंकर नगरे, योगेश मते, डॉक्टर बाळासाहेब कावरे, राजू शेख, संजय मते यांसह महिला व पारनेर शहरातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
सारख्या शांतता असणाऱ्या शहरामध्ये इतका निर्भयपणे आणि कुठलीही कोणत्याही पोलीस प्रशासन असेल, समाजव्यवस्था असेल, असे कुठलीही भीती न बाळगता सरळ गोळीबाराचा प्रयत्न करतो. हीच खरं तर पोलीस प्रशासनाच्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी लाजिरवाणी घटना आहे. नेमकं एवढं धाडस कुठून येतं? पोलीस यंत्रणेने सुद्धा त्याचा विचार करणं गरजेचं आहे. पोलिसांचा धाक कुठेतरी संपलाय का? इतका बिनधास्तपणे अशा पद्धतीचं कृत्य एखादा जर तरुण पोरगा करत असेल तर निश्चितच या ठिकाणी दुर्दैवाने म्हणावं असं वाटतं की पोलीस प्रशासनाचा कुठेतरी धाक संपलेला दिसतो. आणि अशीच परिस्थिती राहिली तर कुठेतरी एक वेगळं चित्र निर्माण होण्यास वेळ लागणार नाही असं मला वाटतं. बारवकर साहेब, तुम्ही आता फार दिवस झालेले नाहीत तुम्हाला इथे येऊन, तुमच्या कार्यपद्धतीची आम्हाला फारशी काही कल्पना नाही, परंतु मला असं वाटतं की तुम्हाला एक चांगलं काम करण्याची संधी या ठिकाणी मिळालेली आहे.
हा जर बिमोड तुम्ही आत्ताच केला तर निश्चितच पुढे होणाऱ्या वाईट घटना, दुर्दैवी घटना टळणार आहेत. त्यामुळे मी सर्व नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो की बारोकर साहेबांनी आणि त्यांच्या पोलीस प्रशासनानं अगदी गांभीर्याने दखल घेऊन या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाणं आवश्यक आहे आणि त्यातून जे काही निष्पन्न होईल त्यात आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होईल, त्या पद्धतीने या गोष्टीचा तपास होणं आवश्यक आहे.
नाही. आणि साहेब लोक, तुम्हाला माझी विनंती एक, मी आपली साधी महिला आहे, तुम्ही ना संरक्षण चांगलं करा माऊली, कोट कोट तुम्हाला देव चांगली बुद्धी देणार आहे. आणि खरंच कॉलेज रोडला पाहिजेनच चौकी, आता त्यांनी सांगितलं, माझ्याकडे तर शब्द नाही शिल्लक, पण या ज्या काही घटना होत्यात, काही ह्या मुलांच्या होत्यात किंवा मुलींच्या होत्यात, याच्यावर तात्काळपणे तुम्ही काहीतरी केलंच पाहिजे. अहो आता हे येणाऱ्याच्या मुलीचं झालंच का नाही सांगा ना साहेब तुम्ही. कळकळीची विनंती माझी, मी एक साधी महिला आहे, पण तुम्ही हे संरक्षण चांगलं केलं पाहिजे. तुम्हाला पण कोटकोट आशीर्वाद आहे. आणि आमच्या दादांना सुद्धा सगळ्यांच्या नम्रतेनं मी कोटकोट आशीर्वाद मागून राहिले. सगळ्यांनी एका भाषणात सांगून द्यायचं, दादांना आशीर्वाद सगळ्यांचा पाहिजे म्हणजे पाहिजे. एवढं बोलून मी थांबते. हा.
काल पारनेर शहरामध्ये झालेल्या गुन्ह्याच्या अनुषंगानं आज पारनेर शहरवासियांनी पोलीस स्टेशनला येऊन जे निवेदन दिलं त्या अनुषंगानं आपण कालच्या गुन्ह्यामध्ये दोन आरोपींना अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे एक जो आरोपी अल्पवयीन आहे त्यास आपण ताब्यात घेऊन बाल न्यायालय मंडळासमोर आपण हजर केलेला आहे. त्याची पण चौकशीसाठी एक दिवस ताबा घेऊन पुढील कारवाई करत आहोत. त्याचप्रमाणे हे दोन जे आरोपी आहेत की ज्यांनी काल ह्या गुन्ह्यामध्ये ॲक्टिव्हली सहभाग घेतलेला आहे, त्या दोघांना अटक करून त्यांची आज रिमांडसाठी माननीय न्यायालयात हजर करून त्यांची जास्तीत जास्त PC घेऊन गुन्हा करताना त्यांनी काय काय साधनं वापरले किंवा काय काय केलं त्याचा तपास करायची आपण तजवीज ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे त्या गुन्ह्यामध्ये जे दोन आरोपी पाहिजे आहेत त्यांचा देखील शोध घ्यायचा आपण प्रयत्न रात्री कालपासून चालू केलेला आहे. त्याचप्रमाणे जे नगरवासियांच्या समस्या आहेत की कॉलेज रोडला मुलं त्रास देतात, ट्रिपल सीटवर जोरजोरात हॉर्न वाजवत जातात, तर त्यावर पण देखील आपण कारवाईसाठी आपण संबंधित अंमलदाराला सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून कारवाई करून घेण्याची जबाबदारी माझी आहे. त्याचप्रमाणे ह्या गुन्ह्यात कोणताही हलगर्जीपणा होणार नाही ह्याची देखील मी दक्षता घेणार आहे आणि लवकरात लवकर गुन्हा उघडकीस आणून गुन्ह्यात इतर आरोपी अटक करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र आम्ही सादर करतो आहोत.